हर घर तिरंगा अभियान अंतर्गत अमळनेर शहरात अमळनेर नगर परिषदेच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. बुधवारी सकाळी 8:30 वाजता नगर परिषद कार्यालयातून मोटर बाईक रॅलीला सुरुवात झाली. रॅलीचा मार्ग राणी लक्ष्मीबाई चौक, दगडी दरवाजा, तिरंगा चौक, महाराणा प्रताप चौक, रेल्वे स्टेशन रोड असा होता. रॅलीत फायर फायटर, घंटागाड्या व इतर वाहनांवर लावलेले तिरंगे पोस्टर यामुळे देशप्रेमाचा उत्साह ओसंडून वाहत होता. या रॅलीत मुख्याधिकारी तुषार नेरकर, उपमुख्याधिकारी रवींद्र चव्हाण, अभियंता दिगंबर वाघ, सुनील पाटील, अजित लांडे, मयूर तोंडे आणि कर्मचारी वर्गाने सहभाग घेतला. यंदा 27 ऑगस्ट रोजी लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. गणेशोत्सव अवघ्या 14 दिवसांवर आला असून अमळनेर शहरात सर्वत्र बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागली आहे. गणेश मूर्तिकारांची मूर्ती तयार करण्यात लगबग दिसून येत आहे. त्यातच पैलाड भागातील मूर्तिकार मनीष रतिलाल पाटील गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अंतिम रंगरंगोटी व्यस्त आहेत. शहरात ठिकठिकाणी गणरायाच्या मूर्ती विक्रीस ठेवण्यात आल्या आहेत. 13 ऑगस्ट जागतिक अवयवदान दिनानिमित्त लायन्स क्लब ऑफ अमळनेर यांच्या वतीने अवयवदान जनजागृती पोस्टरचे उद्घाटन व वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. नर्मदा मेडिकल फाउंडेशन येथे सकाळी 9 वाजता या पोस्टरचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे यांच्या हस्ते करण्यात आले. उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे यांनी अवयव स्वर्गात नेऊ नका, त्यांची गरज इथेच आहे असा संदेश बोलताना दिला. याप्रसंगी लायन्स क्लब अध्यक्ष संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, खजिनदार नितीन विंचुरकर, मयुरी जोशी, डॉक्टर युसुफ पटेल, नीरज अग्रवाल, प्रशांत सिंघवी, महावीर पहाडे, प्रीतम मनियार, राजेश कुंदनानी आणि लायन्स सभासद उपस्थित होते. अर्बन बँक संचालक मंडळाने केलेल्या नूतनीकरणाच्या खर्चाला बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत विद्यमान संचालक भरतकुमार सुरेश ललवानी यांनी लेखी हरकत घेतली असून कार्यालय नूतनीकरणात अपहार झाल्याचा त्यांनी आरोप केला आहे. या संदर्भात पीठासन अधिकाऱ्यांकडे त्यांनी तक्रार अर्ज दिला आहे. नुकतेच विद्यमान संचालक मंडळाने बँकेच्या कार्यालयाचे सुशोभीकरण व नूतनीकरण आणि फर्निचरचे काम करण्यात आले होते. या कामात अनावश्यक लाखो रुपयांची उधळपट्टी करून संस्थेच्या रकमा व बिलांच्या नावाखाली अपहार केले गेले असल्याचे ललवानी यांनी म्हटले आहे. संचालक या नात्याने आपण बँकेत झालेल्या कामाची माहिती मागितली, मात्र ती अद्याप देण्यात आलेली नाही. दरम्यान माहिती न मिळाल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी उपोषणास बसणार असल्याचे ललवानी यांनी कळविले आहे.
अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आस्थापनेवरील नोकर भरती प्रक्रियेस स्थगिती देण्यात आली आहे. शिपाई, पहारेकरी व माळी, निरीक्षक, सुपरवायझर व कनिष्ठ लिपिक अशी पदे भरण्यास जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून मंजुरी देण्यात आली होती. मात्र राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील नोकर भरती धोरण निश्चित होईपर्यंत बाजार समितीमधील परंपरागत नियुक्तींना मान्यता व नवीन भरतीस परवानगी देण्यात येऊ नये असे निर्देश जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला प्राप्त झाल्याने ही भरती प्रक्रिया स्थगित करण्यात आल्याचे पत्र जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाने यांनी 1 ऑगस्ट रोजी बाजार समितीला कळविले आहे. नोकर भरतीला स्थगिती मिळाल्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष हिरालाल चौधरी हे 15 ऑगस्टनंतर शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी अमळनेर येथील कार्यकर्त्यांची त्यांनी बैठक घेतल्याचे समजते. माजी आमदार शिरीष चौधरी यांनी 2014 ते 2019 या दरम्यान अमळनेरचे प्रतिनिधित्व केले आहे. दरम्यान माजी आमदार चौधरी हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असून 15 ऑगस्टनंतर शिंदे यांची तारीख घेऊन ते कार्यकर्त्यांसह शिवसेना गटात प्रवेश करणार असल्याचे समजते. त्यांचा शिंदे सेनेत प्रवेश झाल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक तिरंगी होण्याची शक्यता आहे. अमळनेर तालुक्यातील मारवड येथील पशुपालक रवींद्र वामन पाटील यांच्या गायीचा लंपी आजाराने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गायीचा लंपी आजाराने मृत्यू झाल्याने त्यांचे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदेश वाठोरे यांनी पंचनामा करून अहवाल जळगाव येथे पाठवला आहे. अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिरात श्री संत तानाजी महाराज यांच्या चरणपादुकांचे फिरस्ती दरम्यान आगमन झाले. श्री संत तानाजी महाराज यांचे मूळ गाव विटनेर असून श्री संत तानाजी महाराज यांची समाधी अमळनेर पैलाड भागात आहे. श्री संत तानाजी महाराजांच्या समाधी सोहळ्याला 87 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्ताने फिरस्ती दौरा सुरू आहे. 11 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता श्री मंगळग्रह मंदिरात चरणपादुकांचे स्वागत झाले. चरणपादुकांचे पूजन करून रिंगण सोहळा करण्यात आला. यावेळी श्री मंगळग्रह सेवा संस्थानचे उपाध्यक्ष SN Patil, सचिव गिरीश कुलकर्णी, अधीक्षक भरत पाटील सेवेकऱ्यांसह भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अमळनेर तालुका ज्युनियर कॉलेज शिक्षक संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा 12 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. संघटनेच्या अध्यक्षपदी प्राध्यापक जितेश संदानशिव यांची निवड करण्यात आली आहे, तर प्राध्यापक पंकज तायडे सचिवपदी, प्राध्यापिका शालिनी पवार उपाध्यक्षपदी, तर प्राध्यापक स्वप्नील भंडारकर खजिनदारपदी, तर प्राध्यापक विलास पाटील लेखापरीक्षकपदी व प्राध्यापक CB Suryavanshi यांची वरिष्ठ सल्लागारपदी बिनविरोध निवड करण्यात आली. कार्यकारिणी सदस्य म्हणून प्राध्यापक गुणवंत पाटील, प्राध्यापक योगेश वाणी, प्राध्यापक BS Shelkar, प्राध्यापिका मनीषा पाटील व प्राध्यापिका कीर्ती पाटील यांची निवड करण्यात आली. प्राध्यापक स्वप्नील पवार व प्राध्यापक दिनेश बोरसे या दोघांची निवड जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून करण्यात आली. यावेळी सभेचे अध्यक्षस्थान उपप्राचार्य प्राध्यापक AK Agarwal यांनी भूषविले. नवनिर्वाचित प्राध्यापक प्रतिनिधी DV Bhalkar व संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. खानदेश शिक्षण मंडळाचे संचालक मंडळ बेकायदेशीर असून विद्यमान संचालक मंडळाच्या भ्रष्टाचारांचे व कटकारस्थानांचे बुरखे फाडणार अशा आशयाचे होर्डिंग्स मराठा बहुजन आंदोलक प्रवीण देशमुख यांनी शहरात लावले आहेत. सदर होर्डिंग्स लक्ष वेधून घेत आहेत. अमळनेर शहरातील गलवाडे रस्त्यावरील दाजीबा नगर परिसरात राहणाऱ्या एका 16 वर्षीय तरुणीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली असून याबाबत अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाजीबा नगर परिसरात राहणाऱ्या मकासिंग बालेरा हा आपल्या कुटुंबासह हातमजुरी करून उदरनिर्वाह करीत असतो. 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास त्याची बायको घरी गेली असता तिला तिची मुलगी घरात दिसली नाही. तिचा आजूबाजूला शोध घेतला असता ती मिळून आली नाही. मकासिंग बारेला याने दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलिसात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Vinod Sonawane करीत आहेत.